लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत एक दिवस गावासाठी या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी श्रमदान करून स्वच्छता करण्यात आली. मुख्यमंत्री समृद्ध राज अभियान आम्ही अतिशय ताकदीने राबविणार आहोत व गावचा नंबर हा शंभर टक्के या अभियानात येणार आहे. म्हणून मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की एक दिवस गावासाठी या उपक्रमांतर्गत सर्वांनी स्वच्छता मोहीममध्ये सहभागी व्हावे.
मुख्यमंत्री पंचायतराज अभियान अंतर्गत एक दिवस गावासाठी या संकल्पनेच्या माध्यमातून आळसंद गावात श्रमदान आयोजित करण्यात आले. या उपक्रमाद्वारे गावकऱ्यांनी एकत्र येऊन गावाच्या विकासासाठी योगदान दिले. श्रमदानाद्वारे गावातील रस्ते दुरुस्ती, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण इत्यादी कामे करण्यात आली. या उपक्रमामुळे गावकऱ्यांमध्ये एकात्मता आणि सामाजिक बांधिलकीची भावना निर्माण झाली. एक दिवस गावासाठी सारख्या संकल्पनांनी ग्रामविकासाची गती वाढवून समाजात सकारात्मक बदल घडवण्याची क्षमता आहे.
देखील आम्ही सर्वजण अ, ग्रामस्थ असतील, सर्व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, ग्रामसेवक असतील, त्या सर्वांच्या विशेष सहकार्याने आम्ही या ठिकाणी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राजमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करीत आहोत.